लोकांना चित्रपट पाहायचा आहे.
गव्हर्नमेंटचा कंट्रोल हा आपल्या एंटरटेनमेंटवर पाहिजे.
हं. हं, हं.
मी अनेक वेळा ही गोष्ट सरकार दरबारी सुद्धा मांडली आहे. मी अनेक podcast मध्ये हे सुद्धा बोललोय की सरकार कुठलंही असो, महाआघाडीचा असो, महायुतीचा असो, त्याचा कंट्रोल हा एंटरटेनमेंटवर हवा आहे.
असलाच पाहिजे.
त्याच्यामुळं मी आत्ताही मध्यंतरी विनंती केली होती की मल्टिप्लेक्सचे दर हे सर्वसामान्य लोकांना परवडेल एवढेच ठेवले पाहिजे. 100 रुपये हा सरासरी त्याचा दर असला पाहिजे, तर आपला marathi प्रेक्षक वर्ग हा आपला marathi सिनेमा तिथं जाऊन पाहिल, भले तो सिनेमा चांगला असो, मध्यम असो किंवा वाईट असो.
तुडुंब गर्दी करेल. हं.
100 रुपये म्हणल्यानंतर प्रेक्षक 100% तो सिनेमा पाहायला जाणार.
100.
आणि तो प्रयोग आम्ही त्याच्यासाठीच केला होता की आम्ही सरकारला दाखवून दिलं की लोकांना marathi चित्रपट पाहायचा आहे. असं नाही आहे की आपल्या marathi चित्रपटाला प्रेक्षक राहिला नाही. आपला महाराष्ट्रीयन, आपला मध्यमवर्गीय, आपला महाराष्ट्रातला चांगला प्रेक्षक वर्ग जो आहे तो खूप सुज्ञ आहे आणि खूप च्युझी आहे.
हं, हं.
त्याला 100% कळतं की आपल्याला काय पाहायचं आहे, काय नाही पाहायचं. त्यांची फक्त अडचण हीच आहे की marathi चित्रपटाला त्यांना तो दर परवडत नाही आपल्या लोकांना.